रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या म्हणजे या चालू वर्षाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात एक डिटेलमध्ये आणि सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 1 सप्टेंबर ते दिनांक 3 सप्टेंबरपर्यंत राज्यात मराठवाडा व विदर्भात मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं, शेतामध्ये पाणी शिरलं, पिकं जमीनदोस्त झाली. कापूस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर शेतकरी बांधवांनो, या नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे सरकार देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याच संदर्भात एक म्हणजे नुकसान भरपाई संदर्भात म्हणजे या मराठवाडा व विदर्भातील जे शेतकरी बांधवांनी जर आपला खरीप हंगाम 2024मध्ये आपल्या शेताचा जर pikvima जर आपल्या शेतातील पिकाचा जर पीक विमा जर काढलेला असेल तर शेतकरी बांधवांना पीक विमा मंजूर होऊ शकतो. 25% अग्रिमचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमासुद्धा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हे जिल्हे कोणते आहेत पाहूया आपण. तर मराठवाड्यातली 8 जिल्हे आणि विदर्भातले बाकी 9 जिल्हे. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये दिनांक 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला. तर पाऊस झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर जर पाऊस झाला तर 25% अग्रिमचा पीक विमा हा पीक विमा कंपनीला मंजूर करावा लागत असतो. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा 25% मंजूर कसा होऊ शकतो? एक तर पावसाचा 25 दिवसाच्या वर जर 21 दिवसाच्या वर जर पावसाचा खंड पडला तर, आणि त्या अगोदर जर अतिवृष्टी जर शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान जर झालं तर पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होणार आहे. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा लवकरात लवकर म्हणजे या महिन्याच्या शेवटीपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, सध्या पिकं हे स्टँड क्रॉपमध्ये असल्यामुळं, उभे पिकं असल्यामुळं 25% अग्रिमचाच पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, कालच जर आपण एक जर हे बघितलं तर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची बाईट जर बघितलं तर आपण कालच कृषीमंत्री धनंजय मुंडे शेताची पीक पाहणी करीत होते आणि त्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की नुकसान भरपाई सरसकट देणार का? तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की नुकसान भरपाईची कुठेही पंचनामे होणार नाहीत. फक्त ज्यांचे घरामध्ये पाणी शिरलं असेल, घरातील वस्तू वाहून गेल्या असतील, पुन्हा शेतामध्ये पाणी शिरलं असेल, शेतामधले जनावरे, शेळ्या, बकऱ्या, कोंबडे जर वाहून गेले असतील आणि घरउपयोगी जर सामान वाहून गेलं असेल, वस्तू वाहून गेल्या असतील तरच त्यांचे पंचनामे होणार. बाकी शेतकऱ्यांचे पंचनामे होणार नाहीत. डायरेक्टली शेतकरी बांधवांना सरसगट मदत आम्ही देऊ असं आश्वासन कालच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून TV9C अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलताना सांगितण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 1 सप्टेंबरपासून 3 सप्टेंबरपर्यंत ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये घरामध्ये पाणी शिरलं होतं त्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत, पीक विम्याचे पैसेसुद्धा मिळू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर आपल्या शेताचा पीक विमा, आपल्या शेतातील पिकाचा पीक विमा जर भरलेला असेल, आपण क्लेम केलं नसाल तर लवकरात लवकर 72 तासाच्या आत क्लेमसुद्धा करून घ्यावे, कारण की 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. कारण की शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती पावसामुळे नुकसान झाले, खूप मोठ्या प्रमाणावरती मराठवाडा व विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे मागच्या 40 वर्षात कधी न पडलेला एवढा मोठा पाऊस फक्त या 2 दिवसात पडलेला आहे, अशी नोंदसुद्धा, रेकॉर्ड ब्रेक नोंदसुद्धा हवामान खात्याच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा मी जिल्हे सांगतो. मराठवाडा व विदर्भातील या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होऊ शकतात. सरसगट या जिल्ह्यातील सरसगट तालुक्यात सरसगट महसूल मंडळामध्ये कोणतंही महसूल मंडळ राहणार नाही, कोणताही गाव राहणार नाही, सरसगट पैसे 25% अग्रिमच्या पीक विम्याचे जमा होणार आहेत. पुन्हा एकदा मी जिल्हे सांगतो: जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी बांधवांनो, या मराठवाड्यातील व विदर्भातील जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होऊ शकतात, कारण की मोठ्या प्रमाणात 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर मागच्या 40 वर्षात कधी न पडलेला पाऊस पडला, त्यामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, पिकं जमीनदोस्त झाले. शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळू शकतो व नदीकाठच्या गावांना अतिवृष्टी व नुकसान भरपाईचे सुद्धा पैसे मिळू शकतात. कालच धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगितण्यात आलं, कुठल्याही प्रकारचे पंचनामे होणार नाही, शेतकरी बांधवांना डायरेक्टली मदत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2024च्या ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताचा पीक विमा भरला, शेतातील पिकाचा पीक विमा काढलेला होता, त्यांनी आपापले क्लेम करावे, कारण की 25% अग्रिमचा पीक विमा मिळू शकतो. त्यामुळं pikvima मिळू शकतो त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.